उका हव पोरीसोनी उका म्हणा उका ते गाणं. हा आज देवने चांगले सवड दिनी तुमले. हा म्हणा ते बडा गाणं म्हणले आज नाचिल्या.
<laughs> हा ना माय अक्का ना करत ना दगा ना माय पोरीच नाही इथली हाऊस मा गुलाबाई बसाडी आणि काय देवणी बिलाई दिन तर. हा दोन तीन रोज जाय ना आज बरं उघडांशे पोरीसले नाचा कुदाले अंगल मा गाणा म्हणाले. हा उका चिंकी पिंकी म्हणा उका गाणा. हा मावशी म्हणतीस ना उका हो रिंकू ते म्हण तू पहिले म्हणू म्हणे ना ते म्हणा ते. हा नाही व तू म्हण पहिले मी नंतर म्हणसू ना. हा जाऊ दे माय तू अशीच करस मी म्हणलेस मग. श्रीकांत कोंबडाकांत श्रीकांत कोंबडाकांत असं कसं झालं माझं नशीब खोट, असं कसं झालं माझं नशीब खोट. येड्याच्या बायकोनी केल्या होत्या शेवाळ्या, येड्याच्या बायकोनी केल्या होत्या शेवाळ्या, तिकडून आल्या वेळा त्याने शेवाळ्या पाहिल्या, तिकडून आल्या वेळा त्याने शेवाळ्या पाहिल्या, शिदोळ शिदोळ म्हणून त्याने फेकून दिल्या, शिदोळ शिदोळ म्हणून त्याने फेकून दिल्या. श्रीकांत कोंबडाकांत श्रीकांत कोंबडाकांत असं कसं झालं माझं नशीब खोट, असं कसं झालं माझं नशीब खोट. येड्याच्या बायकोनी केल्या होत्या सांजोऱ्या, येड्याच्या बायकोनी केल्या होत्या सांजोऱ्या, तिकडून आल्या वेळा त्यांनी सांजोऱ्या पाहिल्या, तिकडून आल्या वेळा त्यांनी सांजोऱ्या पाहिल्या, गौऱ्या गौऱ्या म्हणून त्यांनी फेकून दिल्या, गौऱ्या गौऱ्या म्हणून त्यांनी फेकून दिल्या. श्रीकांत कोंबडाकांत श्रीकांत कोंबडाकांत असं कसं झालं माझं नशीब खोट, असं कसं झालं माझं नशीब खोट. येड्याच्या बायकोनी केले होते लाडू, येड्याच्या बायकोनी केले होते लाडू, तिकडून आला वेडा त्यांनी लाडूज पाहिले, तिकडून आला वेडा त्यांनी लाडूज पाहिले, चेंडू चेंडू म्हणून त्यांनी फेकून दिले, चेंडू चेंडू म्हणून त्यांनी फेकून दिले. श्रीकांत कोंबडाकांत श्रीकांत कोंबडाकांत असं कसं झालं माझं नशीब खोट, असं कसं झालं माझं नशीब खोट. हा मस्त गाणं म्हणू मा चिंकीनी. हा आता रिंकू कोणती म्हणू म्हणे गाणं ते म्हणायला लावणार मग रिंकू म्हणू का नाही बरं का पोरीस म्हणे एखादं गाणं आमने अक्काल बी म्हणायला लावतात, आमने अक्काल बी बोलता भारी भारी गाणं येतच बरं का. हा मस्त गाणं म्हणतेस आमने अक्कान त्या. <laughs>
हा माय व, काय कोमल नवी काय खरं नाही. मग मजाने चावेस इथली वय वय गई आणि त्याने आते म्हणे अक्काला मस्त गाणं येतच म्हणे. मग आते काय वस्तू कसं ठेवायचं जास्त याद राहत नाही. मग आणि ते गाणं याद राहतील का बरं? तुम्ही म्हणतीत नाही तुम्ही मजाने आते ना पोरी शेतीत म्हणून ना गाणं. मग हा व ठगू म्हणाले शेते आते ना पोरी शेती येस तुम्ही गाणं म्हणा. काय तीस ना टाइमने गुलाबाई आणि काय आपला टाइमने गुलाबाई. मग आठ रोज भटाले तीस आणि नववा रोज क जी खाय ना काय खा ना प्या ना काय ते करले तीस, दहा रोज गुलाबाई उठाडी देतीस. मग आपला टाइम ले होतं खरंच. मग कोजागिरी पौर्णिमा दिनच गुलाबाई उठे, महिनाभर गुलाबाई बटे. मग हा बिन ताई खरं बोलण्यात तुम्ही. हा महिनाभर बसाडूत बी ना आम्ही गुलाबाई. हां आणि असं नाही होतं की बुवा एकच ठिकाणी बटीस नाही गुलाबाया, अशा बटा घरे घर गुलाबाया बसाडू, तीन घर तीन घर. संध्याकाळी ना पाच वाजाना निघूत ना चांगला सात आठ वाजे जायत आमल्या आरत्या करत करत फिरत फिरत. आणि ना प्रत्येक ना घर न्यारा न्यारा खाऊ लई जाऊत आम्ही. हम्म आणि आता काय हो माय एका ठिकाणी गुलाबाया बसाड देतीस आणि आग होते ते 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 आठ रोज मा नऊ रोज मा उठाडी देतीस. हां आठ नऊ रोज मग किती जातीस. आणि ते ते जाऊच द्या काय काय गावेस मा ते बा ते गुलाबाया सुद्धा इचरी घेत, गुलाबाया सुद्धा बटाडतीस नाही आता पोरी. हां असं वय जायले.
हा ओ my अक्का, आमना टाइमले सुद्धा तशीच होतं बरं. आते काय त्या दिनच घेत नाही, मग काय करते. ओ my आजी, आमले गाणं तर म्हणले द्या तुम्ही नंतर चाव्यास करजात ना, नाही ते आकू पाणी चालू होई जाई मग आमले नाचाल बी भेटत नाही.
<laughs> हा हो माय आमना गप्पाच मला लागूत आम्ही म्हणाव का म्हणा गाणं.
आम्ही गवरणी तीनशे साठ भैया कृष्णाच्या मुरल्या पाठ. आम्ही गवरणी तीनशे साठ भैया कृष्णाच्या मुरल्या पाठ. बाई मी घासतो ती तावा, बाई मी घासतो ती तावा, कृष्ण मागितो ता पौवा, कृष्ण मागितो ता पौवा, मी काय पौवा दिला नाही, मी काय पौवा दिला नाही, कृष्ण रागे भरला बाई, कृष्ण रागे भरला बाई, कोणी सांगा ना बाई माझा कृष्ण दिसला का, कोणी सांगा ना बाई माझा कृष्ण दिसला का. आम्ही गवरणी तीनशे साठ भैया कृष्णाच्या मुरल्या पाठ. आम्ही गवरणी तीनशे साठ भैया कृष्णाच्या मुरल्या पाठ. बाई मी घालीत होती वेणी, बाई मी घालीत होती वेणी, कृष्ण मागित होता फणी, कृष्ण मागित होता फणी, मी काय फणी दिली नाही, मी फणी दिली नाही. कृष्ण रागे भरला बाई, कृष्ण रागे भरला बाई, कोणी सांगना बाई माझा कृष्ण दिसला का? कोणी सांगना बाई माझा कृष्ण दिसला का? आम्ही गवरणी तीनशे साठ भैया कृष्णाच्या मुरल्या पाठ. आम्ही गवरणी तीनशे साठ भैया कृष्णाच्या मुरल्या पाठ. हा मस्त म्हण हो माय रिंकूबाईन तीस मस्त म्हण. हम्म हा काय मामी रिंकूबाईन तीस मस्त म्हण म्हणे. तुमले बी गण भारी भारी गाणं येतच ना, तुमना माहेरले तर गण बरं दिन गुलाबाई बसाडतस म्हणे. तुम्ही सांगत नाही का आमले? मग हो का तुमले तो गरबा मागला चालले म्हणा आता ना ते म्हणा ना मग कितला भारी आहेस तुमले. हा काकू ना मी बी ऐकले म्हणाव का काकू खरंच मस्त गरबा आहे शिकाळा ना आमले बी. हा नाही हो माय यात पडी गे माले. मग तुम्ही म्हणाव का तुमनं गाणं ऐकाडा माले.
आ दगते आता कशी सांगस मला याद पडी गई म्हणे, मन माल कशी म्हणायला लावस म्हणू का ते सांग राहण्यात ते पोरी मग.
हा याद करत मी तोडकं मोडकं म्हणस मा ते जेवढं याद आहे तेवढं. हाथों में थाली थाली में दीवा ओ अम्बे माता, हाथों में थाली थाली में दीवा ओ अम्बे माता, मानो मंदिर में कौन कौन आयो, मानो मंदिर में कौन कौन आयो, मानो मंदिर में शंकर जी आयो, मानो मंदिर में शंकर जी आयो, शंकर जी आयो पार्वती लेने ओ अम्बे माता, शंकर जी आयो पार्वती लेने ओ अम्बे माता, हाथों में थाली थाली में दीवा ओ अम्बे माता, हाथों में थाली थाली में दीवा ओ अम्बे माता, मानो मंदिर में विष्णु जी आयो, मानो मंदिर में विष्णु जी आयो, विष्णु जी आयो लक्ष्मी लेने ओ अम्बे माता, विष्णु जी आयो लक्ष्मी लेने ओ अम्बे माता, हाथों में थाली थाली में दीवा ओ अम्बे माता, हाथों में थाली थाली में दीवा ओ अम्बे माता, मानो मंदिर में कौन कौन आयो, मानो मंदिर में कौन कौन आयो, मानो मंदिर में कृष्ण जी आयो, मानो मंदिर में कृष्ण जी आयो, कृष्ण जी आयो राधा लेने ओ अम्बे माता, कृष्ण जी आयो राधा लेने ओ अम्बे माता, हाथों में थाली थाली में दीवा ओ अम्बे माता, हाथों में थाली थाली में दीवा ओ अम्बे माता। मानो मंदिर में कौन कौन आयो, मानो मंदिर में कौन कौन आयो, मानो मंदिर में गुलोजी आयो, मानो मंदिर में गुलोजी आयो, गुलोजी आयो गुलाबाई लेने ओ अम्बे माता, गुलोजी आयो गुलाबाई लेने ओ अम्बे माता, हाथों में थाली थाली में दीवा ओ अम्बे माता, हाथों में थाली थाली में दीवा ओ अम्बे माता।
नाही म्हणत कोमल, तुला लगीना गाणं बी आणि गुलाबाई गाणं मस्त येतच ना. हम्म आई गाणं मस्त म्हणत तुम्ही.
हा माय आत्ते आम्हाला गणच गाणं आहेत पण काय नाही बडा याद पड गेला ते. हा आया याद तेवढं मन दे ना मग चांगलं होतं का माय?
मा मस्त होतं ना माय. ल्याव पोरीसून आता शिकली जात आहे गाणं बरं का. हा आता पाणी वातावरण होईल ना, आता नाची कुदी ल्याव का टेप लायले आते सकाळी म्हणले जात आको गाणं.
हा तेच ना. चिंकी लावू का टेप मग? हा लावू का लाव.
राम राम मंडळी, व्हिडिओ जर आवडला होई तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि असाच व्हिडिओ दखा करता आपला खानदेश किंग सॅम चॅनलले सबस्क्राईब करा. जय खानदेश.